आबाळाची साथ निसर्गाला लाभली आणि अनिल कोत अनिल माने यांची मला आठवण येते. म्हणून मी आलो वडगाव गावाला 2020 साला. काळाने व झडप झडप त्यांना घातली, म्हणून आम्ही वंदितो संत बाळू मामा. पुनर्जन्म द्यावा त्यांना अशी आमची मागणी. श्री बिरदेवाची छाया वरती घेऊनी थाप मार डिंब्या तू बी झाडून मैदानाच्या बघा बघा जाग्या. अन सुंबरान मांडलं, सुंबरान मांडलं मैदानाच्या जाग्याला वडगाव गावाला. संत बाळू मामाला तान्या बिरू देवाला चरण त्याच वंदून जातो माझ्या मार्गाला. कुठल्या जाग्याला सुरवात गाण्याला, सुरवात या गाण्याला, सुरवात गाण्याला, चिके चोऱ्या या नगराला, गावाच्या वडी कट्ट्याला.
एवढ्या बघा वेळेला, एवढ्या बघा टायमाला, कोण पडला कुणाला, कोण पडला कुणाला. अरे हिराबाई वाणीना, हिराबाई वाणीना, विचार त्या करून वाईट वंगाळ बोलीत, वाईट वंगाळ बोलीत, जटा तोडीत. एवढ्या बघा वेळा काही झाले नवाल. अरे दया आली कुणाला एक बात बहिणीला, मायवाच्या बहिणा, मायवाच्या बहिणीला, विचार त्या करून बोलायला लागला. तेव्हा
काय झालेला चला देवाच्या ठिकाणाला.
सदरी नगराला गावच्या उडी कट्ट्याला देवा त्या वेळेला जसं मात्र त्या वेळेला तांब्याचं दगड दाखवून त्या वेळेला सर्वांना पटवून दिले देवा त्या वेळेला तुझा कागदपत्र हे कुठं लागायचं, पूर्वीच्या काळातलं तांब्याचं दगड हे त्या वेळेला.
असं तर अक्का मायवाचा वाडा झाला म्हणून आले सांगायला देवाच्या ठिकाणाला.
जसं मात्र का मायवाच्या नावावर वाडा केला देवाने त्या वेळेला, जसं मात्र त्या वेळेला वाईट वंगाळ लागलं होतं वाटायला हिराबाई वाणीला त्या टाइमाला
असं तुला वाईट लाला वाट्याला चट्टा बट्टा लागली तोडायला त्या टायमाला.
वाईट वंगाळ शिवागाळी लागली करायला. एवढ्याच अवधीला दया आली होती कुणाला,
जसं अक्का मायवाला दया आली देवाच्या टायमाला.
या शब्दाला देवा त्या वेळेला
पुन्हा गजा बजाला कशी सुरुवात असायला.
हक्क माझी या बनगा मायवाची बनगा माझी बनगा मायवाची.
मायवाच्या या बघा वाड्याला पहिला मानया बघा तुला देतो, पहिला मानया बघा तुला देतो, मी बी राहतो मागल्याच्या बाजूला. तेव्हा
काय झालेला चला देवाच्या ठिकाणाला.
जसं मात्र अक्का मायवा लागली होती बोलायला, बाई ग वाईट वाटून घेऊ नको तुझ्या जीवाला, सांगतो एवढं ऐकून घे तुझ्या मनाला.
हो असं जर म्हणून आली अक्का मायवा काय लाली सांगायला हिराबाई वाणीला देवाच्या ठिकाणाला.
बाई ग वाडा जर माझा झाला असला तरी जगदुनियात तुझी किरत ठेवणार त्यावेळेला, तू राहा कुठल्या बाजूला, मी राहील मागच्या जागाला त्या वेळेला.
हो पहिला मान पान तुला देतो तुझं त्या टायमाला.
बाबा रे जगातील लोक सर्वजण तुला दर्शनाला जरी माझ्या आले तर पहिलं दर्शन तुला होईल, पहिला नारळ तुला वाढवतील त्यावेळेला.
हो आणि मग माझ्या दर्शनाला येतील त्या टायमाला.
एवढ्याच एवढ्याच बघा बोलून काही झालं देवाला चित्रे सोर बघा. एवढ्या बघा समजून चिचणे सोर बघा नगराला. होते काढीतव होते बघा काढीतव, एवढ्या बघा वेळाला, एवढ्या बघा. बाबा रे हिराबाई वाणीचा राग भारी शांत केला त्या वेळेला.
हो जसं हिराबाई वाणीने शांत झाली अक्का मायवा देवा त्या टायमाला.
जसं मात्र हिराबाई वाणीनं मात्र पहिल्या मानाला राहिली मागच्या बाजूला, जसं मात्र अक्का मायवा मात्र दिवस लागली होती काढायला.
जसा दिवस आली काढायला तसं देवा त्या टायमाला
काय झालं त्याच्या पुढल्या बाजूला
कुठला प्रकार घडलेला असायला देवाच्या ठिकाणाला.
आणि एवढ्या बघा वेळेला हो, एवढ्या बघा वेळेला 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 राज्य करत्या जाग्याला जाग्याला, राज्य करत्या जाग्याला जाग्याला.
काय जरा चला कमाईवा देवाच्या ठिकाणाला.
स्वतः मात्र त्यावेळेला बाबा रे दिवस लागले कडाला तिच्या नियमाला आपला क्रमवार चालू ठेवला त्या टायमाला.
जसं करमला आले तसं कर्मावर चालू ठेवला त्या ठिकाणाला.
बाबा रे दिवसाने दिवस लागला लोटायला इकडे लहानताना बाळ मात्र लहानाचा मोठा लागला उत्साह हुयाला त्या टायमाला.
जसं लहानाचा मोठा लाला व्हायला तसं त्या कमाईवा देवाच्या टायमाला.
स्वतः मात्र बाबा रे नीतीचा नियम चालवला. इकडे मात्र लहानताना बाळ मात्र जसं मात्र वाड्यातून बाहेर जायचं, जसं मात्र गावातल्या आया बहिणी त्या टायमाला
हा जसं जसं गावातल्या आया बहिणींची घोड्याला काढायला देवाच्या
पाणी बागार आता न्याला निघून त्यार जाणार किंवा हल्ली हाळया बघा वाड्याला, हल्ली हाळ वाड्याला.
काना माझा यो बिरदेव किंवा खडा घालून वाट दिला फोडून. दुसऱ्या त्याच्या दिवसाला किंवा काय केले बगनवाल दान बाळाला. तेव्हा
काय झालं रे? चला त्या ठिकाणाला.
बाबा रे मी जातो मेंढ्या राखायला, तर त्या राहणाऱ्या त्या वेळेला तू घरातून बाहेर नाही पडायचं एवढं सांगून मात्र त्या वेळेला अक्का माहेवा निघून जाणार त्या वेळेला.
हा जसा निघून गेला मेंढ्या लागण्यासाठी एवढ्याच लहान तान बाळा देवा त्या टायमाला
जसं मात्र वाड्या बाहेर पडला त्या वेळेला बाबा रे पण त्याच्या वाटेला जाऊन झाडावरती बसून
जसं झाडावरती जाऊन बसला तेवढ्यात देवा त्या ठिकाणाला
जसं मात्र सासू घराची असून माया घरच्या लेके जसं मात्र निघून जाणार हल्ल्या वड्याला बाबा रे त्यांचा माठ लागला फोडायला, फोड्या लागला होता करायला.
जसा घोड्याला आला काढायला एवढ्याच वेळेला तिने सांज वेळेला त्या ठिकाणाला
जसं मात्र गावातील या बाया त्या वेळेला निघून येणार मायवाच्या वाड्याला. बाई ग असला कसला बंधू सांभाळल्यास त्या वेळेला आमच्या कोड्या लागलाय करायला, माठ लागलाय फोडायला.
एवढं सांगितलं बरोबर का मायवा लहान तान्या बंधू देवाला देवा त्या ठिकाणाला
विचार केले म्हणाला बाबा रे हिला घरातनं बाहेर पडायचं नसेल तर एकटा कसं काय खेळणार त्यावेळेला, म्हणून मात्र त्या जागे आला.
असं जर मना ध्यानाचा विचार केला का मैवान देवा त्या टायमाला
अरे एवढ्या बघा वेळेला एवढ्या टायमाला दुसऱ्या त्याच्या दिवसाला व दुसऱ्या दिवसाला अरे सोन्याची चिनेटी व सोन्याचा दांडू, सोन्याची चिनेटी व सोन्याचा दांडू. दिवस तो परायला गेला तो परायला. बंधू माझा बिरदेव खेळ करीता, चिनी लागला कोलायला चिनी कोलायला. बोलले आली चिनी बोलले आली गेली पोटा निघून गेली पोटा. गावा वैल्या अंगाला गावा वैल्या गावा वैल्या अंगाला गावा वैल्या. खडकाच्या माळाला खडकाच्या माळा शोध लागला करायला शोध लागला. मावा त्यानं धरणी मावा धरणे वाड्या बाहेर पाडा लाग वाड्या बाहेर. गेला पोटा निघून गेला कुठं गावा वैल्या अंगाला गावा वैल्या. खडकाच्या माळाला खडकाच्या गावातील पोर गावातील पोर बघा खेळ करीता, खेळ वागा खेळ वागा खेळ करीता. चेंडू बाबा पाळीचा व खेळ खेळीता, लहान तान्या बाळा लहान तान्या. तेव्हा
काय झालेलं असेल देवाच्या ठिकाणाला
बाबा रे माईवाना त्यावेळेला दुसऱ्या दिवसाला मात्र सोन्याची चिनी सोन्याचा दांडू आणून दिली खेळ करण्याला.
जसा खेळ करण्यासाठी आणून दिल्या कामायवा निघून गेली मेंढ्या राखण्यासाठी त्या ठिकाणी
जसं मात्र आपल्या बंधूला लागली होती बोलायला, बाबा रे हे चिनी दांडू घ्यायचं, वाड्यातच खेळत बसायचं, वाड्या बाहेर नाही जायचं त्या टायमाला.
भई जायचं ना. एवढं लाली सांगायला बंधू बिरदेवाने ऐकून घेतला देवाच्या टायमाला.
स्वतः मात्र कमाईवा निघून गेले चरत्या रानाला, मेंढ्या लागली होती हिंडवायला त्या टायमाला.
जसं मेंढ्याला आली हिंडवाला सकाळचा दिवस दुपारला निघून गेला देवाच्या ठिकाणाला.
स्वतः मात्र बाबा रे जसा जाणताना बंधू बिरदेव त्या वेळेला चिनी लागला होता कोलायला, कोल्लेले चिनी देवा वाड्या बाहेर निघून गेली त्या टायमाला.
वाड्या भरल्या बाजूला निघून गेले गावाच्या वहिल्या अंगाला देवाच्या खडकाच्या माळाला त्या ठिकाणाला.
कधी येणार सांग मला, कधी येणार सांग मला. विठ्ठला हो कधी येणार सांग मला, कधी भेटणार सांग मला. आमच्या घरी देवा तुळशीचा कळा, तुमच्या घरी आमच्या घरी देवा चंदनाचा पाट, आमच्या घरी देवा चंदनाचा पाट, देवाच्या द्वारी हरी पाट. अरे विठ्ठला कधी येणार सांग मला, कधी येणार सांग मला. आमच्या घरी देवा पानमळा, आमच्या घरी देवा पान मळा तुमच्या गळा तुळशीच्या माळा, विठ्ठला कधी येणार सांग मला, हो कधी भेटणार सांग मला. कधी येणार सांग मला, हो कधी भेटणार सांग मला. आमच्या घरी देवा शेणाचा पाट, आमच्या घरी देवा शेळ्या मेंढ्या, आमच्या घरी देवा शेळ्या मेंढ्या, देवाच्या द्वारी पताका दिंड्या, विठ्ठला कधी येणार सांग मला, हो कधी भेटणार सांग मला. अरे आणून ठेवलं मैदानाच्या जाग्याला.